नमस्कार शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पीक आता शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे आणि आता सोयाबीनवर पाने खाणाऱ्या अळ्या व शेंगा खाणाऱ्या अळ्या यांचा प्रादुर्भाव दिसत आहे. त्यांच्या योग्य नियंत्रणासाठी आपण कोणते कीटकनाशक फवारावे त्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या सोयाबीनमध्ये अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत असेल तर आपण कोराजन या कीटकनाशकचा वापर करू शकतो. यामध्ये क्लोरॅन्ट्रिनिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के हे घटक आहे. कोराजनमुळे आपल्याला एकवीस दिवसापर्यंत अळीवर योग्य प्रकारे नियंत्रण मिळते. दुसरे कीटकनाशक आहे ॲम्प्लिगो. यामध्ये घटक आहे क्लोरॅन्ट्रिनिप्रोल पंधरा टक्के प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन दहा टक्के हे दोन घटक ॲम्प्लिगो या कीटकनाशकमध्ये आहे. जर आपल्या सोयाबीनमध्ये अळीचा प्रादुर्भाव कमी असेल तर आपण इमॅमॅक्टिन बेन्झोएट घटक असलेले कोणतेही कीट कीटकनाशक अळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो. त्यामुळे आपला कमी खर्चात योग्य प्रकारे अळीवर नियंत्रण मिळू शकते. जर आपल्या सोयाबीनच्या पानावर अशा प्रकारचे पिवळे ठिपके आपल्याला दिसत असेल तर हा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे असे समजावे. त्याच्या नियंत्रणासाठी आपण शिफारसीनुसार योग्य बुरशीनाशक वापरू शकतो. जर अशा प्रकारचे कोणतेही ठिपके आपल्या सोयाबीनमध्ये दिसत नसेल तर आपण विविध महागड्या बुरशीनाशकचा वापर टाळावा. शेतकरी बंधूंनो, रोगाचा व किडीचा प्रादुर्भाव बघून व त्याबद्दल योग्य माहिती घेऊन जर आपण फवारणीचे नियोजन केले तर आपल्याला कमी खर्चात योग्य प्रकारे किडीवर नियंत्रण मिळू शकते. बुरशीनाशकाचा व विविध टॉनिकचा वापर गरजेनुसार व आवश्यक तेवढ्याच भागात करावा. त्यामुळे कमीत कमी खर्चात आपले योग्य प्रकारे नियंत्रण होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आणि शेतातील नवनवीन प्रयोग बघण्यासाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.